संगमनेर तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळेगाव दिघे या विद्यालयाचा इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन तथा माजी विद्यार्थी स्नेहमेळावा गुरुवार दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी तळेगाव दिघे येथील महाराजा लॉन्स येथे मोठ्या उत्साहात व आनंददायी वातावरणामध्ये संपन्न झाला आहे. सन 2001 ते 2002 या इयत्ता दहावीच्या बॅचच्या विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकवृंद यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तब्बल 22 वर्षांनी सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनी एकमेकांना भेटताना अगदी गहिवरून गेले होते आणि तेवढेच आनंदीही झाले होते. यावेळी वसंत दिघेसर, कोंडाजी ढोसर, शिवाजी दिघेसर आदी शिक्षकवृंदांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. विद्यार्थिनी योगिता गुंजाळ, तबसुम शेख, सविता वामन, गायत्री दिघे, शैला दिघे, ज्योती बोडके, संगीता गोरडे, जयमाला दिघे, शशिकांत गुंजाळ, विलास दिघे, सचिन दिघे, राजू लामखडे, सोमनाथ जोरवेकर, संतोष बोडखे, रोहित खेडकर, साईनाथ दिघे, संदीप दिघे, भाऊसाहेब गुंजाळ, संतोष दिघे, शिवनाथ भागवत, उत्तम जगताप, सुनील दिघे व संदीप थोरात आदी विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. शाळेची घंटा वाजवत हात जोडून प्रार्थनेने वर्गाची सुरुवात करण्यात आली. शाळेतील काही आठवणींच्या स्मरण अनेक गीतांच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले. प्रसंगी विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या मित्रपरिवारातील काही दिवंगत झालेल्या मित्रपरिवाराला श्रद्धांजली यावेळी सर्वांनीच अर्पण केली आणि आपल्या आठवणींना उजाळा दिला. कुणाच्या डोळ्यात अश्रू तर कोणी भावनिक होत आपले शालेय जीवनाच्या आठवणी जागा केल्या. अनेक गमतीदार किस्से, गमती जमती यांचा पाढा वाचला गेला. विशेष म्हणजे उपस्थित सर्वांनीच आपल्या भावना व्यक्त केल्या. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना अनमोल मार्गदर्शन यावेळी केले. राष्ट्रगीताने संमेलनाचा समारोप करण्यात आला. प्रसंगी स्वादिष्ट भोजनाचंही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचं सुंदर असे संपूर्ण नियोजन व सूत्रसंचालन स्पेस ग्रुप ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य सन्माननीय गणेश दिघे सर यांनी केले आहे.
उजाळा देण्यासाठी आपण आज सर्व मित्रमैत्रिणी या ठिकाणी जमलेलो आहोत. शाळा म्हटलं की कोणीतरी दांडी मारायची, म्हणून आज आपल्या सर्वांनीच शाळेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तरीही दांड्या मारायची सवय असलेले मित्र त्यांनीही आज दांडी मारलेली आहे. हजेरीच्या पटलावर निश्चितच शिक्षक याची दखल घेतील.
त्यांचं पण खूप छान गेट टुगेदर झालं. तर म्हटलं, अरे वा, आपला पण ग्रुप तयार झाला. म्हटलं बरं झालं, आपण पण गेट टुगेदर वगैरे करू. आणि मला जेव्हा माहीत पडलं, म्हणजे अगोदर माझाच नंबर त्याच्यात आला. म्हटलं यांना कसं काय भेटलं? म्हटलं बरं झालं, चला सगळ्यांची ओळख वगैरे होईल, सगळ्यांना भेटू आपण. नंतर एक एक जण ऍड झाले, खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं मला खरंच ते. कारण की सगळे ते बरेचसे असे विद्यार्थी आहेत जे ओळखू सुद्धा येत नाही एकमेकांना, आहे का नाही? पण तरी एकमेकांशी बोलतो आपण, बोलतो का नाही? मग सगळ्या आठवणी, त्या नाव घेतात, काय करत होतो आपण काय नाही, सगळं एकदम आठवतं ना, खूप छान वाटतं.
आज आपली तीच शाळा पुन्हा एकदा भरली. ठीक, काही नाही, थोडे स्टुडंट अबसेंट आहे, पुढच्या वेळेस ते पण त्यांना पण बोलून घेऊ, सगळ्या पुन्हा एकदा तीच क्लास भरू. ओके.
लहानपणापासून करत असेल, म्हणजे आता न्यू इंग्लिश स्कूलमध्ये जसं आलो तसं पाचवीपासून मलाच मॉनिटर अतुकडीचा निवडलं गेलं. सतत मुली सुद्धा म्हणजे माझ्याच बाजून मतदान जास्त करायच्या, सगळ्या गोष्टी व्हायच्या.
खूप वाईट वाटतं की आपण किती मस्ती केलेली, किती हे केलेलं ना, आता आपल्या मुलांनी मस्ती केली का खूप वैतागतो आपण त्यांच्यावरती. तर असं वाटतं की आपण तेव्हा खरंच किती चुकलो ना, आता किती आपण यांच्यावरती दबाव आणतो. तर म्हणजे तेव्हाचं जीवन वेगळंच असतं, आताचं वेगळंच असतं ना, आपण निष्कारणच आपल्या मुलांना बोलत असतो. आणि आत्ता पस्तावा येतो का आपण त्यावेळेला आपण पण मस्ती नव्हती करावं लागत आपण आपल्या जीवनात. त्यामुळे थोडीशी खंत वाटते की आपण शाळेच्या क्षेत्रामध्ये अभ्यासाकडे जास्त लक्ष द्यावं लागत होतं. आणि मी खरंच म्हणजे मुलींना मी बोलण्यापेक्षा मलाच खूप खोडकरपणा होता माझ्यामध्ये, त्याच्यामुळे मॉनिटर मी नव्हते पाहिजे, दुसरेच पाहिजे होते. पण ठीक आहे, सरांनी ठेवलेलं होतं म्हणून मी होते. आणि काय नाही, आम्ही सगळ्याजणी खूप मस्ती करत राहायचो, कोणी कोणाला काही घाबरत नव्हतं, पण ते टिपायला सांगायचे म्हणून टिपायचो ना आम्ही, बाकी काही नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
आपण 2 वर्षापासून चालू आहे, तो दिवस आज आपल्याला आलेला आहे. कोणाचे कोणाचं काही ना काही वाद, कोणी तयार नाही, कोणती तारखे दिवाळीच्या वेळेस करायचं, नंतर पुढं माग असं करता करता आज आपल्याला तो दिवस आलेला आहे. सर्व शक्यतो 22 जणांची यादी निघली होती आपल्या यायची, तर त्यापैकी 16 जण आज उपस्थित झाले आपल्याकडे. मुली पण 10 जणी होत्या, 8-9 जणी मुली पण आलेले आहे. पाचवी पासून, पहिलीपासून तर आपण 10वीपर्यंत 12वीपर्यंत यापैकी सगळेच बरोबर होतो आपण.
तू फोन केलता का? तू फोन केलता का? तो फोन केलता ना ते.
शाळेमध्ये पाचवीला ज्यावेळेस आल्यानंतर बेंच धरण्यापासून आपले वाद, कुठं कुठं बसायचं, त्यावेळेसची परिस्थिती सर्व काही नवीनच होतं आपल्याला. 10वीची बॅच आपण त्यावेळेस आपले मोबाईल नव्हते, कारण आता इतकं अशी परिस्थिती का पाचवीपासून मुलांच्या हातात मोबाईल, पाचवीपासून ग्रुप चालू आहे. माझी मुलगी तर तिसरीला आहे, तिचे मैत्रीण इतके कॉल येतात असते दिवसभर. ती घरी रविवारी सुट्टी असले तुला काय अभ्यास दिला. आपल्याला त्यावेळेस अशी परिस्थिती होती, आपल्याकडे मोबाईल ना काही. आपण आता आपण 12वी गेल्यानंतर पहिला मोबाईल पाहिला कोणत्या शिक्षकांना आपल्या मोबाईल होता, आपल्याकडे त्यावेळेस मोबाईल पण नव्हता. आपण कसे असे आता 2 वर्षापासून एक ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुप कमीत कमी रिस्पॉन्स तरी द्यायचा, काही मेसेज टाकला गुड मॉर्निंग गुड नाईट त्याला असं रिप्लाय तरी द्यायचा. असे मुलं मेसेज वाचतात तिच्याकडे न पाहिल्यासारखं करताय.
अशी परिस्थिती आपल्या ग्रुपची. काय लिहिलं त्याचे काही पैसे लागताय का तुम्हाला कोणाला? त्या ग्रुपमध्ये काही काही गुड मॉर्निंग, गुड नाईट असं काही लिहित जा किंवा कोणाच्या घरी काही कार्यक्रम पत्रिका आली तर येतो नाही येत येतच सांगत जा. असं का त्या ग्रुपला काही पाहतच व्हॅल्यूच नाही. असं आपण सीन केलं तर अख्खे ते ग्रुप मेसेज वाचलेला असतो, पण कोणाला टाइमच नाही त्या ग्रुपला परत रिप्लाय द्यायला आपल्याला. काय म्हणून काय माहिती, सगळे पाहत्या लुटून द्या. आपण पहिल्या 2001-2 पासून आतापर्यंत आपण आता एकत्र आलो, तो ग्रुप तयार केला एवढं कष्टानं. तो ग्रुप आपण भरपूर 47 जण त्या ग्रुपमध्ये ऍड झालोय आपण. 47 पैकी फक्त 4 ते 5 जण ऍक्टिव्ह आहे, बाकी कोणाला काही घेणं देणं नाही. येते मेसेज पाहते, वाचते, लुटून देते. पैसेचा काही विषय नव्हता, कोणी पैसे देऊ नका, पण कमी कमी ग्रुपला मेसेज घेते म्हणजे एकत्र आता.
दिलेली आहे आणि त्या शिदोरीच्या जोरावरच मी म्हणा किंवा माझे मित्र म्हणा, बालसवंगडी म्हणा, आम्ही आज चालत आलेलो आहे. ती शिदोरी अशी दिली ते गुरुजन वर्ग आजही कुठं दिसले किंवा काय झाले तर डोळ्याच्या आपण म्हणतो ना कडा ओल्या गेल्याशिवाय राहत नाही. मित्र भेटून दे, जुने कधी असे विचार येऊन द्या किंवा माणसाला असं वाटतं का बा आपले मित्र आपल्या जवळ पाहिजे. आता काही जण नाही आपल्यामध्ये. पण.
पहिल्यापासून खूप हौस होती. नववी पासून परिस्थितीनुसार मी शाळा सोडली. नववी नंतर मी म्हटलं गेट टुगेदर झालेला असेल आपल्याला कोण आता नववीला शाळा सुटल्यानंतर मग कोण आपल्याला आठवणी ठेवतं. पण एक दिवस दिवाळीला शैला भेटली, तिने नंबर घेतला, मग व्हॉट्सअपला जॉईन झाले.
या गेट टुगेदरच्या कार्यक्रमामध्ये माझे मित्रमैत्रीण भेटले, शिक्षक वर्ग भेटले, याच्याबद्दल.